टाका मशीनमधून आल्यानंतर त्याला कटिंगची प्रोसेसमध्ये टाकली जाते. जसे की तुम्ही इथे पाहत आहेत, हे दादा पहा, स्पीड पहा त्यांची, पूर्ण यामध्ये त्यांची म्हणतात ना पूर्ण जी प्रॅक्टिस झालेली आहे ना ती बारीकीने आपण इथे पाहू शकतोय. परफेक्टली साडीची कटिंग इथे चालू आहे. साडी फॅक्टरीमधून निघाल्यानंतर, कटिंग केल्यानंतर, फोल्डिंग केल्यानंतर जी नेक्स्ट रेडी टू डिस्पॅच होण्यासाठीची जी प्रोसेस आहे ना ती म्हणजे की हे पहा, इथे आमचे इथे सगळे भाऊ लोक बसलेले आहेत. ते बघा, साडीवर जे नाव दिलेलं जातं, जे स्टिकर दिलेलं जातं ते इथे चिपकवत आहेत आणि ते साडीवर इथे टोचलं जाते, म्हणजे की नाव देण्यासाठी, कलर देण्यासाठी ती वस्तू कामात येत असते. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या अजमेरा फॅशनमध्ये. तर तुम्ही जर आमचे प्रिव्हियस व्हिडिओज पाहिले असाल तर तुम्हाला कळत असेल की कशा प्रकारे व्हिडिओज इथे आम्ही बनवत असतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये काही वेगळं काय आहे ते म्हणजे तुम्ही इथे पाहत आहेत, आपण अजमेरामध्ये जेही प्रोडक्ट्स आहे ते मी तुम्हाला दाखवत असते. आपण इथे आज उभे आहेत. सर्वात पहिली वस्तू जी मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये सांगू इच्छित आहे ती म्हणजे अजमेरा फॅशनमध्ये वस्तू ऑनलाईनही ऑर्डर करता येतात आणि तुम्ही ऑफलाईनही इथे येऊ शकतात. जर तुम्ही कोणतीही वस्तू ऑनलाईनही ऑर्डर करत असाल तर काही अशा प्रकारे पॅकिंग इथे आहे. या ज्या वस्तू आहेत रेडी टू डिस्पॅच आहेत, म्हणजे की जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर केली असेल किंवा इथून घेऊन गेले असतील तर काही अशा प्रकारे पॅकिंगमध्ये इथे तुम्हाला वस्तू मिळत असते. आणि याशिवाय आमच्याकडे sarees, kurtis, dress material, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear अशा खूप सगळ्या वस्तू आम्ही इथे ॲज अ होलसेलर सेल करत असतो. पण इथे एक वस्तू मी तुम्हाला सांगू इच्छिते ती म्हणजे की आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, म्हणजे ज्याही वस्तू आम्ही ते सेल करतो त्या आम्ही खुद स्वतः घडवत असतो. तर तुम्हाला जर तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुम्ही तुमचा बिझनेस ग्रो करू इच्छित आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत साडी जी असते फॅक्टरीमधून बनल्यानंतर, मशीनमधून निघाल्यानंतर कोणत्या कोणत्या प्रोसेसने तुमच्यापर्यंत पोहोचत असते ती प्रोसेस आपण आज पाहणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. चला मित्रांनो, तर आलेत आपण आता कुठे, तुम्हाला सांगितलं जशा प्रकारे की मशीनमधून निघाल्यानंतर म्हणजे की फॅक्टरीमधून निघाल्यानंतर साडी जी असते खूपच सगळ्या प्रोसेसमधून जाते. आज आपण ती प्रोसेस पाहणार आहोत. तर सर्वात पहिले साडी जी आहे, कपडा जो आहे धाग्यापासून बनतो, म्हणजे की कापूस म्हटला जातो किंवा अजून काहीतरी खूप सगळ्या वेगवेगळी प्रोसेसने वस्तू बनते. तर व्हाईट बेसवर तो पूर्ण कपडा असतो, म्हणजे की पूर्ण 100-110 मीटरच्या पूर्ण एकदम साडी असते. ती द्रौपदीची साडी असते त्या टाईपची साडी एकदम मोठी व्हाईट बेसची असते. तिला खालून एक मशीनमध्ये टाकली जाते आणि वरून त्यावर प्रिंटिंग केली जाते. तर ती सगळी प्रिंटिंग त्यावर छापली जाते. त्याच्यानंतर ती जेव्हा मशीनमधून बाहेर येते तर तिचा जो फायनल लुक असतो ना काही अशा प्रकारे असतो. म्हणजे की जर एकदम जड आहे, म्हणजे की जर का पाहू तर यात आहे ना 100 ते 110 मीटरचा हा पूर्ण एक टाका म्हटला जातो. हा टाका तुम्हाला इथे मिळत आहे. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या साड्या म्हणजे की एक टाक्यामध्ये तुम्हाला 7 ते 10 साड्या मिळतात. आणि नेक्स्ट याच्यानंतरची जी प्रोसेस असते म्हणजे की हा टाका मशीनमधून आल्यानंतर त्याला कटिंगची प्रोसेसमध्ये टाकली जाते. जसे की तुम्ही इथे पाहत आहेत, हे दादा पहा, स्पीड पहा त्यांची, पूर्ण यामध्ये त्यांची म्हणतात ना पूर्ण जी प्रॅक्टिस झालेली आहे ना ती बारीकीने आपण इथे पाहू शकतोय. परफेक्टली साडीची कटिंग इथे चालू आहे. त्याच्यानंतरची प्रोसेस जी आहे ना तीही खूप छान आहे. म्हणजे दोन लोकांचं जे कोऑर्डिनेशन इथे तुम्हाला पाहायला मिळेल ना, खूपच छान इथे पाहायला मिळतं. हे पहा, एक दोघं एक सोबतच एक काम करतायत. म्हणजे साडीची फोल्डिंग जी आहे ना परफेक्ट टायमिंगवर चालू आहे. त्यामध्ये ब्लाऊज पीस आहे की नाही हे पहा, पहिले एक दादा चेक करतायत त्यामध्ये ब्लाऊज पीस आहे की नाही, कशा प्रकारे आहे, आणि सोबत ते एकाच वस्तूची फोल्डिंग इथे करत आहेत. दोन वर्कर्स इथे म्हणजे दोन जोडी वर्कर्स इथे बसलेले आहेत, साडीची फोल्डिंग करत आहेत. नेक्स्ट जी प्रोसेस इथे आहे ना ती तर एकदमच छान आहे. म्हणजे की चला दाखवते मी तुम्हाला. हे पहा, हे दादा आहेत ना, हे जी इथं मशीन आहे ना याला घोडी म्हणतात. म्हणजे घोडीवर हे बारीक असे चिमटे दिलेले आहेत. साडीचा एक कोपरा पकडतात आणि तो इथे जाऊन इथे अटकवतात. हे पहा, छान अशी ही घोडीची काय म्हणतात त्याला चिमटा इथे आहे. त्या चिमट्यामध्ये साडीचा जो पदर असतो ना, हे बघा, एक अटकवला, तिकडच्या साईडला पण अटकवला, परत इथे अटकवला, परत तिथे अटकवला. आणि साडीची हे पहा एकदम सेम टू सेम फोल्डिंग इथे बनते. हे पहा, ही एक झाली, ही दुसरी झाली, ही तिसरी झाली. म्हणजे एकाच मापाने साडी फोल्डिंग करायला साडीचा जो कट आहे एकदम सेम टू सेम मिळायला हवा म्हणून ही प्रोसेस इथे केली जाते. त्याच्यानंतरची जी इथे प्रोसेस आहे तीही खूप छान आहे. म्हणजे की साडी फॅक्टरीमधून निघाल्यानंतर, कटिंग केल्यानंतर, फोल्डिंग केल्यानंतर जी नेक्स्ट रेडी टू डिस्पॅच होण्यासाठीची जी प्रोसेस आहे ना ती म्हणजे की हे पहा, इथे आमचे इथे सगळे भाऊ लोक बसलेले आहेत. ते बघा, साडीवर जे नाव दिलेलं जातं, जे स्टिकर दिलेलं जातं ते इथे चिपकवत आहेत आणि ते साडीवर इथे टोचलं जाते. म्हणजे की नाव देण्यासाठी, कलर देण्यासाठी ती वस्तू कामात येत असते. हे पहा, प्रॉपर जो साडीचा लुकआउट असतो ना काही अशा प्रकारे मिळत असतो. म्हणजे इथे साडीला धागा बांधलेला आहे, इथे साडीला कोणतं नाव देण्यात आलेलं आहे, कोणता कोड आहे ते सगळं आहे. आणि साडीवर पहा छान असं काम करण्यात आलेलं आहे. सिंथेटिक साडीची फॅक्टरीमध्ये आज आपण इथे आलेलो आहे. त्याच्यानंतरची जी इथे प्रोसेस आहे ना ती म्हणजे त्याला नाव दिल्या गेल्यानंतर, धागा दिल्या गेल्यानंतर जे काम आहे, इथे प्लास्टिकची जी थैली असते ना त्या थैलीमध्ये या वस्तूला टाकण्यात येतं आणि त्याचा जो कॅटलॉग असतो, इंडिव्हिज्युअल कॅटलॉग असतो, तो फोटो त्यामध्ये टाकण्यात येतो. आणि त्याच्यानंतर जसा की हा दादा आहे, दर एक साडीचा जो एक सेट आहे तो इथे बनवत आहे आणि हा जो दुसरा आमचा इथे भाऊ आहे तो त्या साडीला एकदम प्रॉपर पॅक करत आहे. म्हणजे की जर तुम्हाला 10चा सेट इथे मिळत असेल तर 10चे 10 कलर वेगळे मिळतात, तर ते ह्या प्रोसेसने इथे जात असतात.
आणि साडीचा जो फायनल लुकआउट असतो, जो साडी पॅकिंगचा जो फायनल लुकआउट असतो तो काही अशा प्रकारे तुम्हाला मिळत असतो. हे पहा, छान असा सर्वात पहिले तर कॅटलॉग इथे ठेवलेला आहे. साडीची छान अशी इथे पॅकिंग करण्यात आलेली आहे. ही थैली पाहत आहे, चॅनवाली आहे, हे पहा. आणि जर आपण इथे याच्या कलर डिझाईनची गोष्ट करू तर पूर्ण एक पॅकिंग जर तुम्ही इथे खरीदत आहेत तर याच्यामध्ये 10चा सेट मिळत असेल तर 10चे 10 कलर यामध्ये वेगळे मिळतील. हे पहा, हाही वेगळा आहे, हा पण यामध्ये वेगळा आहे. याचा बघा खूपच छान असा कलर आहे, याची डिझाईन खूप छान आहे. म्हणजे की सगळेचे सगळे कलर यामध्ये तुम्हाला वेगळे मिळतात आणि सगळेचे सगळे डिझाईन्स त्यामध्ये तुम्हाला वेगळे मिळतात. आणि तर पॅकिंग झाल्यानंतर तुम्ही जर इथे व्हेरायटी पाहत आहेत म्हणजे की पर डे एवढ्या सगळ्या वस्तू आम्ही इथे बनवत असतो. हे पहा, याचा कलर वेगळा आहे, त्याची डिझाईन्स वेगळी आहे. ही बांधणी पॅटर्नमध्ये इथे रेडी झालेली आहे, फॅक्टरीमधून चालू बनवून आलेली आहे. आणि ही काही डिजिटलमध्ये वस्तू इथे आहे. ही काही सिंथेटिक जी विदाऊट लेस बॉर्डरची साडी आहे ती अजून रेडी नाही झाली आहे. आपले असे कस्टमर्सही असतात ज्यांना सेम कलर सेम डिझाईनमध्ये 10, 12, 15 वस्तूही हव्या असतात. कस्टमर्सचा कोणत्या गोष्टीचा भरोसा नसतो की त्यांना कोणती वस्तू आता हवी, कोणती गोष्ट त्यांना किती कलर्स हवे आहेत. सेम टू सेमही घालणारे खूप सगळे असतात आणि डिफरंट घालणारे तर बापरे आपण सगळे पण तर आहोतच. तर याशिवाय आता तर पहिले आपण साडीची कशी मॅन्युफॅक्चरिंग होते, कशी पॅकिंग होते, कशी घोडीवर लावलं जातं, जी ही काही पॅकिंग प्रोसेस असते ती आज आपण पाहिली. पण याशिवाय आम्ही kurtis, dress material, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear अशा खूप सगळ्या वस्तूंचे मॅन्युफॅक्चरर आहोत. म्हणजे की या सगळ्या वस्तू आम्ही इथे घडवत असतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुम्ही तुमचा बिझनेस ग्रो करू इच्छित आहात तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आम्ही तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये होलसेलमध्ये सेल करत असतो. तर मित्रांनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.